नमस्कार, उज्ज्वला होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण रवा आणि बेसनपासून झटपट अशी बर्फी कशी बनवायची ते बघणार आहोत. चला तर वळूया आजच्या recipe कडे. Recipe शेवटपर्यंत बघा, कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि recipe आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.
कढई गरम करून घेतलेली आहे आपण येथे. आता येथे साजूक तूप घालून घेणार आहोत आपण. एक कप साजूक तूप टाकलं आहे. तूप छान आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. बारीक रवा घेतलेला आहे आपण एक कप येथे, तो यामध्ये सर्व टाकून घेऊया. फार tasty मिठाई बनते ही, हलवाईच्या दुकानासारखी दाणेदार, फार छान टेस्ट असते हिची, नक्की ट्राय करा. आता हे तूप छान भाजल्यानंतर आपण रवा टाकला आहे, त्यामुळे छान भाजला जातो हा. हे बघा, दोन ते तीन मिनिटांमध्ये आपला रवा छान भाजला गेलेला आहे. रवा भरपूर भाजायचा आहे खमंग. आता रवा भाजल्यानंतर आपण बेसन पीठ टाकून घेतलेला आहे येथे. जेवढा आपण रवा घेतला तेवढाच म्हणजे एक कप आपण बेसन पीठ टाकून घेतलेला आहे येथे. आता हे सुद्धा छान असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. बेसन पीठ भाजायला भरपूर वेळ लागतो. दहा ते पंधरा मिनिटं आपण हे मंद आचेवर भाजून घेतलेलं आहे. आता त्यानंतर थोडंसं अर्धा कप दूध घेतले आपण आणि थोडं थोडं करून आपण यामध्ये टाकून छान असं भाजून घ्यायचं आहे. पुन्हा मिक्स करायचं आहे. दुधामुळे काय होईल, बर्फी आपली छान दाणेदार होईल. हे बघा, छान असा सुगंध सुटतो या मिश्रणाचा भाजला की. recipe मध्ये पुढे जाण्याच्या अगोदर जर आपण चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असे येणारे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील आणि पुढची कुठली recipe तुम्हाला बघायला आवडेल हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आता इथे एक कप साखर घेतलेली आहे आपण आणि अर्धा कप पाणी टाकलेलं आहे यामध्ये. आता याचा आपल्याला एक तारी पाक करून घ्यायचा आहे, फारही उकळायचं नाहीये ह्याला आपल्याला. रवा आणि बेसन आपण थंड करायला ठेवलेला आहे साईडला. हे बघा, हे आपला पाक बनून तयार आहे. गुलाबजामुनला करतो तसा पाक करायचा आहे आपल्याला.
झटपट बनवून तयार होते, अजिबात वेळ नाही लागत याला आणि एकदम सोपी असल्यामुळे कोणीही पटकन बनवू शकते. आता हा पाक जो आहे तो आपला या मिश्रणामध्ये आपण टाकून घेणार आहोत आणि छान याला असं मिक्स करायचं आहे. मिश्रण गरम असल्यामुळे हे गॅसवर नाही ठेवलं तरी चालेल. फारच मिश्रण थंड झालं तर गॅस मंद आचेवर ठेवून सुद्धा आपण याला मिक्स करू शकतो. हे बघा, छान हे ऑटोमॅटिक आपल्याला घट्ट होताना दिसेल येते. हे बघा, छान आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपण थोडीशी वेलची पूड टाकून घेऊया. वेलची पूडमुळे आपल्या बर्फीला फार छान स्वाद येतो आणि सुगंधही फार छान येतो. आता ही सुद्धा छान अशी मिक्स करून घेऊया. बघा, या कन्सिस्टन्सीमध्ये आपलं हे मिश्रण झालं पाहिजे, म्हणजे वड्या आपल्या छान होतात. आता या ताटाला आपल्याला या ताटामध्ये आपण ब-, हे मिश्रण टाकून घेणार आहोत बर्फीसाठीचं. याला आपण तुपाने ग्रीस करून घेतलेलं आहे आणि सर्व मिश्रण असं थोडं थोडं करून ताटामध्ये टाकून घेऊया. मिश्रणची कन्सिस्टन्सी दाखवली आहे याचप्रमाणे पाहिजे, नाहीतर आपल्याला जास्त पातळ झालं तर वड्या आपल्या पटकन सेट होत नाही किंवा घट्ट झालं तर वड्या आपल्या कडक होतात. त्यामुळे याच कन्सिस्टन्सीमध्ये आपण हे मिश्रण ठेवायचं आहे. आता हे छान असं स्प्रेड करून घ्यायचं आहे सगळीकडे सारख्या साईजनी, म्हणजे आपल्या वड्या एकसारख्या येतील. हे बघा, स्पॅच्युलाच्या किंवा चमच्याच्या कशाच्याही साहाय्याने हे मिश्रण असं एकसारखं करून घ्यायचं आहे सगळीकडून. हे आपण ब-, बर्फी किंवा मिठाई केव्हाही बनवू शकतो. पाहुणे आले असतील घरी किंवा लहान मुलांना बाहेरून मिठाई आणून देण्यापेक्षाही घरच्या घरी पटकन आपण केव्हाही करू शकतो. बनवायला सुद्धा फार सोपी असल्यामुळे कोणीही पटकन बनवू शकतं. आता हे छान असं आपलं पसरवून झालेलं आहे, स्प्रेड करून झालेलं आहे. आता हे आपल्याला एक ते दीड तास आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे सेट होण्यासाठी, म्हणजे आपले छान बर्फीचे काप कापता येतील याला. हे बघा, दीड तासानंतर आपलं हे मिश्रण छान असं सेट झालेलं आहे. आता आपण ह्याला कट करून घेऊया. त्या अगोदर मी येथे चांदीचा वर्क लावलेला आहे, याच्यामुळे फार छान दिसते आपली बर्फी, रिचनेस येतो बर्फीला. नाही लावलं तरीही चालेल. ड्रायफ्रूट टाकले इथे तुम्हाला आवडत असतील तरी सुद्धा काहीच प्रॉब्लेम नाही.
हे सुद्धा मी सगळीकडून छान लावून घेतलेलं आहे इथे. आता आपण कापून घेऊया बर्फीच्या आकारात. ह्याला आपल्याला आवडत असतील त्या आकारात आपण बर्फीच्या वड्या येथे कापू शकतो, लहान मोठ्या. सर्व वडा सारख्या आकारात येतील याप्रमाणे आपण येथे कापून घेऊया. हे बघा, कापताना आपल्या लक्षात आले असेल की फार छान आपली बर्फी सेट झालेली आहे. आता हे सर्व कापून झालं आहे. हे बघा किती छान आकार आलेला आहे. कन्सिस्टन्सी ही आपल्या बर्फीची छान आहे. याप्रमाणे थोड्याशा जाडच ठेवायच्या आहे. नक्की ट्राय करा. कशी वाटली recipe मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि recipe आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.